शहरात वाहतूक शाखेच्या दुर्लक्षामुळे अवजड वाहनामुळे मोठी दुर्घटना होताना टळली आहे. पुढील चार दिवसात अवजड वाहनावर कारवाई न झाली तर राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांचा आंदोलन छेडण्याचा इशारा. नगर शहरात अवजड वाहन बंदी असताना सुद्धा मोठ्या प्रमाणावर अवजड वाहन दररोज रोजरासपणे कायद्याच्या उल्लंघन करून शहरात प्रवेश करत आहेत. वाहतूक शाखेकडे अनेक वेळा मागणी केली असताना सुद्धा त्यांच्या दुर्लक्षामुळे आज शहरात एक घटना घडली. वाहतूक शाखेच्या अवजड वाहनाकडे दुर्लक्षामुळे शहरात मोठी वाहतूक कोंडी व दुर्घटना होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार अल्पसंख्याक विभागाच्या वतीने पोलीस वाहतूक निरीक्षक श्री बोरसे साहेब यांना समक्ष भेटून निवेदन देण्यात आले. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष अल्तमश जरीवाला, जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, वाहतूक विभाग अध्यक्ष जावेद शेख, शहर उपाध्यक्ष मोईस मेमन, आवेज जहागीरदार व आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना जरीवाला म्हणाले की जड वाहतूक व अवजड वाहनामुळे शहरात खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. तसेच यामुळे खूप नागरिकांना अपघाताला सामोरे जावे लागत आहे. नुकत्याच नगर शहरातील मुख्य बाजारपेठमध्ये दाणे डबरा भागातील असलेली तपकीर गल्ली येथे एका अवजड वाहनाने विजेच्या खांबाला धडक देऊन विजेचे खांब मोडला गेला. त्यामुळे विजेचा खांब मोडून अर्ध्या रस्त्यावर येऊन आडवा पडलाय. विजेचे तारे हे रस्त्याच्या खाली आलेले आहेत. त्यामुळे कोणत्याही क्षणी याची दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक वेळा प्रशासनाकडे शहरात जड वाहतुकीस बंदी घालण्यात यावी अशी मागणी वारंवार केली जात होती, परंतु प्रशासनाने कोणत्याही सूचनांची दखल घेतली नाही. वाहतूक शाखेने पुढील चार दिवसात याची दखल घेतली नाही तर लोकहितासाठी आंदोलन छेडण्यात येईल. कृपया याची आपण दखल घ्यावी ही विनंती.